सिंधुदुर्गच्या राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी आघाडी धर्म पाळला नाही तर पक्षश्रेष्ठी योग्य ती भूमिका घेतील असा इशारा सिंधुदुर्गचे संपर्क मंत्री आणि रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांनी दिला. सिंधुदुर्गात दोन प्रभाव आहेत. एका गटानं आम्ही आघाडीचा धर्म पाळू असं जाहीर केलं तर दुसरा गट आपल्या प्रचार न करण्याच्या भूमिकेवरती ठाम आहे. नारायण राणेंनी 2 दिवसांपूर्वीच राष्ट्रवादीला या संदर्भात अल्टिमेटम दिला. जर सिंधुदुर्गात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आघाडी धर्म पाळला नाही तर त्याचे पडसाद उर्वरित महाराष्ट्रात पाहायला मिळतील. त्यामुळे आज राष्ट्रवादी काय भूमिका घेते हे पाहणं गरजेचं आहे.
प्रत्येकाला घर देणं शक्यच नाहीये. त्यामुळे जे आणि कायद्याने असं नाही.
मी स्वतः सिंधुदुर्गामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना भेटलेलो आहे. तिथे दोन प्रवाह आहेत. एक प्रवाह सांगतो की जोपर्यंत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादांबरोबर बैठक होत नाही तोपर्यंत आम्ही सक्रिय होणार नाही, आणि दुसरा प्रवाह सांगतो की आम्ही आघाडीचं काम करणार आहोत. आणि या सगळ्या घडामोडीमध्ये पक्षानं स्पष्ट पद्धतीची भूमिका घेतलेली आहे की 27 ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार उभे आहेत, 21 ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत. ते महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनी समन्वयानं एकामेकाचं काम केलं पाहिजे असे पक्षाचे पण आदेश आहेत आणि त्याच पद्धतीनं काम राष्ट्रवादीतल्या लोकांना करावं लागेल.
हिमालयाच्या उंचीचे विनायक मेटे.